यानिमित्त मी माझी स्वलिखित कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे या इतभर पोटासाठी. या इतभर पोटासाठी देवा जीवनाचा खेळ असा मांडला. या इतभर पोटासाठी देवा जीवनाचा खेळ असा मांडला की स्वार्थासाठी, की स्वार्थासाठी लेकराच्या देहातून रक्त कसा सांडला, रक्त कसा सांडला.
क्या बात है!
गुंठा गुंठा जमीन माझीच म्हणत हट्ट धरून राहिला. गुंठा गुंठा जमीन माझीच म्हणत हट्ट धरून राहिला. दमडी कोणा देणार नाही असा बोलणारा सक्का भाऊ मी पाहिला, सक्का भाऊ मी पाहिला.
वा.
एका माऊलीची लेकरं आम्ही, आमच्यात भेदभाव कुठेच नाही राहिला. एका माऊलीची लेकरं आम्ही, आमच्यात भेदभाव कुठेच नाही राहिला. पण शेता शेताच्या बांधावरती त्याचा चिरच्छेद होताना मी पाहिला, चिरच्छेद होताना मी पाहिला.
वा.
माय होती साधी भोळी, लेकरांना प्रेमाने द्यायची पुरणाची पोळी. माय होती साधी भोळी, लेकरांना प्रेमाने द्यायची पुरणाची पोळी. पण स्वार्थासाठी त्यांनी छातीवर डागली धाडकन बंदुकीची गोळी.
वा वा.
एक झाला स्वर्गवासी, दुसरा गेला जेलपाशी. एक झाला स्वर्गवासी, दुसरा गेला जेलपाशी. तेव्हा माय मात्र धाय मोकलून रडली आणि म्हणाली की अरे लेकरा, स्वार्थासाठी अशी कशी रे केली जीवनाची राख रांगोळी, जीवनाची राख रांगोळी. कोर्ट कचेरी करता करता सारेच निघून जाईल. कोर्ट कचेरी करता करता सारच निघून जाईल आणि गुंठा गुंठा जमीन सुद्धा ओसाड होऊन जाईल. गुंठा गुंठा जमीन सुद्धा ओसाड होऊन जाईल. शेवटच्या चार ओळी आपणापुढे ठेवतो. स्वार्थासाठी लेकरा तुझा देह असाच संपत राहील. स्वार्थासाठी लेकरा तुझा देह असाच संपत राहील आणि जन्मदात्री माय मात्र उपाशीच मरून जाईल.
हो, हो.
जन्मदात्री माय मात्र उपाशीच मरून जाईल. म्हणून म्हणतो की या इतभर पोटासाठी देवा जीवनाचा खेळ असा मांडला की स्वार्थासाठी लेकराच्या देहातून हा रक्त कसा सांडला, रक्त कसा सांडला, रक्त कसा सांडला. धन्यवाद.